नमस्कार मित्रांनो, राज्य शासनामार्फत संपूर्ण जनतेसाठीच म्हणजेच आपल्याकडे कुठलंही rationcard जर असेल तर त्या प्रत्येक rationcard धारकाला आनंदाचा शिधा सुरू करण्यात आलेला आहे. वर्षातून हा आनंदाचा शिधा बऱ्याच वेळेस सणा सणावारांना किंवा बऱ्याच वेगवेगळ्या जयंतींना हा आनंदाचा शिधा दिला जातो. आता परत एकदा हा आनंदाचा शिधा सर्वांना मिळणार आहे. तो कधी मिळणार आहे त्याविषयी माहिती बघूया. आता गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वाटप होणार आहे. राज्यात गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय मंत्रिमंडळात बैठकीत घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच ए पी एल किंवा केशरी शेतकरी लाभार्थी जे असतील अशा शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो या परिणामात रवा, चना डाळ, साखर व एक लिटर तेल या परिणामात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा प्रति शिधापत्रिका एक शिधा जिन्नस संच याप्रमाणे वितरित करण्यात येईल. मित्रांनो, या चार वस्तू यावेळेस आनंदाच्या शिध्यामध्ये आपल्याला मिळणार आहेत. रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर तेल अशा प्रमाणात हा आनंदाचा शिधा आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.